चंद्रयान 2 जे आपलं फेल झालं होतं त्याच्यामुळे खूप शास्त्रज्ञांचा धीर खचला होता, पण आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांचा धीर वाढवला आणि आता आपण बघतोच आहे त्याचे परिणाम काय आहेत. आपलं चंद्रयान-3 सक्सेसफुल झालं आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्याच शास्त्रज्ञांना फार आनंद झालेला असणार आहे का. आणि अपयश ही यशाची पहिली पायरी असते हे या इन्सिडन्सवरनं आपल्याला सिद्ध झालेलं दिसतं.
तुझं नाव काय बाळा?
अग्रणी अमित साठे.
तुला शास्त्रज्ञ व्हायला आवडेल का?
आवडेल.
आपला देश आता दक्षिण ध्रुवावर पहिल्यांदा गेला आहे. सो आता मला फार अभिमान वाटतो आपल्या देशाचा आणि आपण असंच केलं पाहिजे यापुढे सुद्धा. Keep it up.
तुला शास्त्रज्ञ व्हायला आवडेल का?
हो.
आवडेल.
हो, आवडेल.
अशा भावना आहेत की आपण जे चंद्रयान-3 लॉन्च केलेलं त्या चंद्रावरती सुखरूपपणे पोहोचलं आणि भारताने अख्ख्या जगाला दाखवून दिलं की भारत सुद्धा आता मागे नाही आहे. मग कोण नासा असू किंवा दुसरं कुठली सुद्धा एजन्सी असू, पण चंद्रयान-3 हे सुखरूपपणे पोहोचलेलं आहे, हे इस्रोने दाखवून दिलं अख्ख्या जगाला.
जेव्हा लँडिंग होत होतं त्यावेळेस काय वाटत होतं?
तेव्हा असं वाटत होतं की इंडिया हे लँड करेल आणि मग ते सर्वात पहिले असेल की साऊथ पोलवर चंद्राच्या लँड करेल. ते खूप असं मला माझ्या भारताविषयी इतकं प्राऊड वाटतो की मी तो कोणाला सांगू शकत नाही, फक्त एकच करू शकतो, भारत माता की जय.
तुला काय वाटतं बाळा? नाव काय तुझं?
माझं नाव सुकृत विराज.
काय वाटतंय?
खूप प्राऊड वाटतंय.
काय वाटतं तुला आज आपण यशस्वी झालोय?
खूप भारी वाटतंय, बोलायला शब्द नाही आहेत माझ्याकडे. म्हणजे मी एक NCC cadet आहे नेव्हलची, त्यामुळे मला तर खूप भारी वाटतं की आपलं भारताचं नाव वरती गेलं.
आता तो चंद्र दिसतोय त्यावर आपण आहेत.
माहिती आहे, मी त्याच्यावर कधीपासून तो आपला भारताचा फ्लॅग बघायचा बघते, पण तो दिसतच नाहीये.
जेव्हा लँडिंग होत होतं तेव्हा काय वाटत होतं?
खूप असं अंगावरती काटे येत होते आणि काय होईल पुढे हा विचार करत होते. माझे फ्रेंड सगळे बोलत होते लँड होईल का, लँड होईल का. म्हटलं टेन्शन नाही घ्यायचं, बी पॉझिटिव्ह एव्हरी time, एवढंच बोलत होते. आणि आम्ही सगळे हात पकडून असं उभं होतो.
लँडिंग झालं त्यावेळेस तू पहिलं काय केलं?
स्टेजवर जाऊन डान्स केला. Thank you.
चांगलं वाटतंय.
जेव्हा लँड होत होतं त्यावेळेस काय काय मनात भीती होती?
असं वाटत होतं काय होणार आहे आता.
आता भारी वाटतंय.
हा.
भारताचं चंद्रयान मोहीम 3 ही यशस्वी झालेली आहे. आता आपण दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा पहिला देश झालाय. काय भावना आहे तुला, कसं काय वाटतंय?
मला खूप भारी वाटतंय आणि अभिमान वाटतोय भारतीय असल्याचा.
सेम म्हणजे असं खूप असं प्राऊड वाटतं आणि सेम आहे भारतीय असल्याचा अभिमान वाटतो. लाईक
जेव्हा लँडिंग सुरू होतं तेव्हा काय मनात भावना होत्या?
असं आता नाही पोहोचणार आहोत, नाही पोहोचणार आहोत, बिट्टी धरली होती आणि अशी धगधग धगधग होत होती आणि पोहोचल्यावर जो असा उत्साह बाहेर आला त्याला अशी खूप धमाल आली.
मेन म्हणजे भारताबद्दल प्राऊड वाटत होतं की भारत इथपर्यंत पोचला.
शास्त्रज्ञांना काय सांगशील?
नेव्हर गिव्ह अप सांगेन मी शास्त्रज्ञांना. चंद्रयान 2 फेल होऊनही त्यांनी गिव्ह अप नाही केलं आणि चंद्रयान 3 लॉन्च केलं, ह्याचा खूप अभिमान वाटतो.
तुला काय वाटतं?
आमच्या सर्व की आपला देश पहिला, म्हणजे आपला देश ओळखत नव्हता, पण आता तो पहिला दक्षिण रेषावृत्तावर गेला चंद्राचा. मला खूप अभिमान आहे आपला देश.